नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आपला विभाज्यतेच्या कसोट्या हा टॉपिक चालू होता बघा. तर त्याच्यामधील काही कसोट्या झालेल्या आपला, काही कसोट्या बाकी आहे, त्या कसोट्या आपण आज घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुमच्यापैकी चॅनलला कोणी नवीन असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके, चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. विभाज्यतेच्या कसोट्या. मित्रांनो, याच्या अगोदर आपण काय कसोट्या घेतलेल्या होत्या, ठीक आहे, त्या कसोट्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो. ठीक आहे, चला त्याच्याबद्दल मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. आता बघा, याच्या अगोदर आपण काही कसोट्या घेतल्या होत्या बघा. काय कस कोणकोणत्या कसोट्या घेतल्या होत्या बाळांनो? दोनची कसोटी घेतली होती, बरोबर, दोनची कसोटी. आणखीन घेतलं होतं बाळा आपण तीनची कसोटी, तीनची कसोटी. आणखीन घेतलं होतं बाळांनो चारची कसोटी. ओके बाळांनो, नंतर घेतलं होतं पाचची कसोटी. तर या कसोट्या आपल्या झालेल्या बघा. तर मी एकदा थोडंसं उजळणी करून देतो तुमचे, ठीक आहे. हे बघा, दोनची कसोटी. दोनची कसोटी काय होतं रे मित्रा? ज्या संख्येच्या शेवटून शून्य दोन चार सहा आठ, ज्या संख्येच्या शेवटून शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोनने भाग जातो. ओके बाळा, हे झालेले. नंतर तीनची कसोटी होती बाळा, ज्या संख्येच्या अंकांची बेरीज तीनच्या पटीत असते त्या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. हे पण घेतलं होतं बाळा. नंतर बघा चारची कसोटी काय होते? चारची कसोटी, ज्या संख्येचे शेवटचे दोन अंक मिळून, ज्या संख्येचे शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर समजा चारने भाग गेला तर त्या पूर्णच्या पूर्ण संख्येला बाळा चारने पूर्ण भाग जातो. शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला. हे बघा मित्रांनो, आता समजा दोन हजार अठ्ठेचाळीस आहे, याला चारने भाग जातो का नाही जातो कसं ओळखायचं? शेवटचे दोन अंक मिळून, शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर समजा चारने भाग गेला ना बाळा तर त्या संख्येला चारने भाग जातो. बघा अठ्ठेचाळीस चालेल, ठीक आहे, चारने भाग जातो का? चार एका चार, चार दोन्ही आठ जातो बघा याला चारने भाग, बरोबर आहे का? म्हणजे या सर्व पूर्ण पूर्ण संख्येला चारने भाग जाणार. घेतलं होतं बाळांनो हे, ठीक आहे. नंतरचं बघा बाळा, पाचची कसोटी घेतली होती. पाचची कसोटी काय का होती रे बाळा? ज्या संख्येच्या शेवटून शून्य किंवा पाच आहे, ज्या संख्येच्या शेवटून शून्य किंवा पाच आहे अशा संख्येला पाचने भाग जातो. बाळा एवढं घेतलं होतं आपण पूर्ण, ठीक आहे. तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस केली असेल बघा याची, चालेल बाळा. तर चला तर मग पहा आता याच्या समोरचं घेऊ. आज तुम्हाला एक क्लिअर झालं असेल बाळांनो. काय आजचं पाचच्या नंतर काय येणार? सहा. आजची कसोटी बाळा पहिले सहाची कसोटी. आजची पहिली कसोटी कोणती आहे? सहाची कसोटी. बावड्या कायची कसोटी आहे? सहाची कसोटी. मग आता सहाची कसोटी म्हणलं भाऊ तर घाबरायचं नाही भाऊ बिलकुलही. अरे भाऊ पाय समजून घ्यायचं फक्त, काहीच नाही, समजून घ्यायचंय, काही नाही पाठ करायचं काम नाही, फक्त समजून घ्या भाऊ. सहाची कसोटी काय रे बाळा? ज्या समसंख्येला ज्या समसंख्येला तीनने भाग जातो त्या संख्येला सहाने बी भाग जातो. काय सांगितलं बाळा मी? ज्या समसंख्येला तीनने भाग जातो त्या संख्येला सहाने पण भाग जातो. बाळांनो बघा तर कसं, ठीक आहे, हे बघा पावड्या. आता बघ बरं भाऊ, सहाशे चौऱ्याऐंशी म्हणलं की बाबा याला सहाने भाग जातो का नाही कसं ओळखायचं? सर्वात अगोदर तर पाहायचं ते समसंख्या का आहे का रे भाऊ? समसंख्या यस आहे, आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. मग याला तीनने भाग जातो पाहायचं. मग पुन्हा बाळा तीनने भाग, तीनची कसोटी काय आहे? ज्या संख्येच्या अंकांची बेरीज तीनच्या पटीत असते त्याला तीनने भाग जातो, बरोबर. आणि मी कसोटी काय बोललो? ज्या समसंख्येला तीनने भाग जात असेल तर त्याच संख्येला सहाने पण भाग जातो. मग बाळा ही समसंख्या आहे का नाही आहे? आहे. मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहा तीनने भाग जातो बघा बरं, याला तीनने भाग जातो का? सहा आठ चौदा, चौदा आणि चार अठरा, तीनच्या पटीत पण आहे ना बाळा, बरोबर आहे का? म्हणजे याला तीनने पण भाग जातो आणि संपन संख्या आहे म्हणजे याला कितीने भाग जाणार आहे? सहाने पण जाणार आहे. ओके, तर बघ बाळा सहा एक सहा, ठीक आहे, सहा एक सहा, दोन उरले, साईन चौक चोवीस. बाळांनो ही कसोटी आणखीन दुसऱ्या याच्यात कसं म्हणू शकतो आपण? ज्या संख्येला दोन व तीनने भाग जातो त्या संख्येला सहाने भाग जातो. ही पण एक कसोटी तुम्ही अप्लाय करू शकता, तेच येते, दुसरं काही नाही. ज्या ज्या संख्येला दोनने भाग जातो व तीनने भाग जातो त्याच संख्येला सहाने पण भाग जातो, तेच आहे बाळा. ओके, आता बघ बाळा सहाची कसोटी तुम्हाला तर समजलं. आता बघा बरं बाळा सर्वात महत्त्वाचं भाऊ पाय बरं, या संख्येला सहाने भाग जाईल का?
बावड्या ही समसंख्या आहे परंतु तीनने भाग चालला का याला? नाही चालला भाऊ. आठ आणि चार बारा, बारा आणि आठ वीस, वीस हे तीनच्या पटीत आहे का रे भाऊ? नाही आहे ना. म्हणजे याला सहाने भाग जाईन का? नाही जाणार. आपली कसोटी काय बाळा, ज्या समसंख्येला ज्या समसंख्येला तीनने भाग जातो त्याच संख्येला सहाने पण भाग जातो. ओके, सम आहे पण तीनना भाग चालला नाही म्हणून या संख्येला सहाने भाग जाणार नाही. ओके बाळा, मग पाय इथं वीस येते, मग आता मी समजा इथं चार घेतले. आता पहा बरं बाळा, सम आहे काय रे हो, सम आहे परंतु तीनच्या पेटीत आहे का पाय बरं, आठ आणि चार बारा, बारा आणि आठ वीस, वीस आणि चार चोवीस, चोवीस ही तीनच्या पेटीत आहे ना भाऊ, मग चोवीस तीनच्या पेटीत आहे, तीनने भाग जातो समसंख्या बी आहे म्हणजे याला सहाने बी भाग जाणार आहे भाऊ, बरोबर. सहा एक सहा, दोन उरले बघ, साईन चोक चोवीस, सहा एक सहा, दोन उरले साईन चोक चोवीस. समजलं बाळांनो? ठीक आहे ना, चालेल. नंतरच बघा एक्झाम्पल भाऊ, सहाशे त्र्याण्णव. बावड्या सर्वात महत्त्वाचं ही समसंख्या नाही भाऊ, समसंख्या आहे का? नाही आहे, म्हणजे याला भाग जाणारच नाही. हे पाय सहा तीनच्या पटीत आहे का बरं, सहा नऊ पंधरा, पंधरा तीन अठरा आहे तीनच्या पटीत, तीनने भाग जातो, तीनने भाग जातो, परंतु ती संख्या संपन पाहिजे ना, सम आहे काही नाही ना, सम नाही आहे ना, म्हणजे याला तीनने भाग सहाने भाग जाईन का? नाही. तीनने जाईन पण सहाने जाईन का? नाही. मी कसोटी काय सांगितली मित्रांनो, ज्या समसंख्येला तीनने भाग जातो त्याच संख्येला सहाने पण भाग जातो, लक्षात ठेवायचे बाळा, याला जाणार नाही. समजा मी इथं शून्य घेतला बाळा, आता समसंख्या झाली का? पहा बरं झाली, तीनने भाग बी जातो बरोबर, म्हणजे सहाने पण जाणार आहे. सहा एक सहा, सहा एक सहा, किती उरले रे बाळा? तीन उरले, सहा पंचे तीस, तीन उरले, सहा पंचे तीस. क्लिअर झालं बाळांनो? काही अडचण कोणाला? ओके ना, चालेल. आणखीन एखादं उदाहरण, हे उदाहरणं समजले तुम्हाला, काही अडचण नसेल? चला बाळांनो आता समोरचं भाऊ, सहाची कसोटी क्लिअर झाली तुमची बघा. आता बाय भाऊ आठ, आता बघा आठची कसोटी बावड्या, आठची कसोटी काय पाय, आठची कसोटी अशी भाऊ, आठची कसोटी अशी आहे, ज्या संख्येचे शेवटचे तीन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर कधी आठने भाग गेला त्या पूर्ण संख्येला आठने भाग जातो बावड्या, कळालं का?
काय सांगितलं मी? ज्या संख्येचे शेवटचे तीन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर समजा आठने भाग केला तर त्या पूर्णच्या पूर्ण संख्येला आठने भाग जातो भाऊ, आठने पूर्ण भाग जातो. हे बघ बाळा मी काय बोलतो, काय आहे चौसष्ट हजार आठशे आठ. मग याला आठने भाग जातो का नाही कसं ओळखा तर दाद्या, शेवटचे तीन अंक पाहायची, एक दोन तीन, आठशे आठ आलं. मग आठशे आठला भाग जातो का बाय बरं? आठशे आठला आठने भाग जातो का बाय? आठ एक आठ, आठ शून्य शून्य, आठ शून्य शून्य, हो जातो. शेवटचे तीन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला आठने भाग चालला, म्हणजे याला पण आठने भाग जातो बाळांनो. बघा मग आठी आठी चौसष्ट, आठ एक आठ, आठ शून्य शून्य, आठ एक आठ. बाळांनो क्लिअर झालं का? ओके चला भाऊ आता भाऊ पुढचं समोरचं भाऊ भाऊ याला पाहायचं आता आठने भाग जातो का नाही तर पाय बरं भाऊ, शेवटचे तीन अंक मिळून कोणती तयार संख्या तयार झाली? आठशे चौऱ्याहत्तर. मग आठशे चौऱ्याहत्तरला आठने पूर्ण भाग जातो का बाय? आठ एक आठ नाही जात ना भाऊ, आठ नंबर बहात्तर, दोन उरले, पॉईंटमध्ये उत्तर उरलं, म्हणजे जाईन का भाग? नाही जाणार भाऊ. मग बाय आता आता समजा आता पाय बरं शेवटचे तीन अंक मिळून तयार होणारी संख्या कोणती आहे? सातशे चौवेचाळीस. याला भाग जातो का आठने? आठ नंबर बहात्तर, दोन राहिले, आठ त्रिक चोवीस जातो. मग आता या संख्येला आठने भाग जाईन का नाही? जातो बाळा. ठीक आहे चला पहा, आठ आठी चौसष्ट, किती राहिले बाळांनो? किती राहिले? सहा राहिले ना बाळा. आठी आठी चौसष्ट, अडुसष्टमधून चौसष्ट गेले, किती राहिले? चार. बाळांनो आठा पंचे चाळीस, किती राहिले खाली? सात. आठ ना बहात्तर, किती राहिले? दोन. आठ त्रिक चोवीस. बाळांनो क्लिअर झालं का तुमचं हे सर्वांचं? समजलं का सर्वांना? अतिशय सोपं आहे बघा विभाज्यतेच्या कसोट्या. हे बघा, हे तुम्हाला एकदा समजलं तर तुम्हाला पुढं अडचणच नाही. पुढं अडचणच नाही म्हणजेच काय की बाबा कोणतीही संख्या तुमच्या समोर आली लगेच तुम्ही दोन तीन ते सेकंदातच लगेच सांगू शकता या संख्येला या संख्येने भाग जातो, लगेच सांगू शकते, बरोबर आहे का? त्याच्यासाठी तुम्ही हे पूर्ण पूर्ण क्लिअर करा मित्रांनो. क्लिअर? ओके चला बाळांनो आता बघू पुन्हा.
आता जाईल का बरं? हो जातो. शेवटचे दोन अंक मिळून, सॉरी शेवटचे तीन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला आठने भाग चालला, आठ शून्य शून्य, शू-, लहान अंक आहे आठ शून्य, पुन्हा इथे शून्य आणि आठ पंचे चाळीस. बाळा शेवटचे तीन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला आठने भाग चालला, म्हणजे या संख्येला कितीने भाग जाणार? आठने. बघ बाळा, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ शून्य शून्य. बाळा वरती चाळीस नाही घ्यायचे, सरळ सरळ हे अंक आहे ना बाळा चार पे आठपेक्षा लहान आहे, म्हणजे इथं काय करणार आपण? शून्य घेणार बाळा, आणि आठ पंचे चाळीस. ओके बाळांनो, काही अडचण नसेल तुम्हाला, समजलं असेल तुम्हाला आठची पण कसोटी क्लिअर झालं बाळांनो. चला समोरचं घेऊ आता. पाय समोर आता काय तर पाय रे भाऊ नऊची कसोटी, भाऊ नऊची कसोटी काय? नऊची कसोटी बाळा, नऊची कसोटी अशी भाऊ, तीनची कसोटी तशी का तशीच नऊची कसोटी आहे. दिसायलाच थोडं अवघड आहे पण आहे ना एकदम सोपं आहे. ठीक आहे का? मिनटो का काम सेकंदो में भाऊ, मिनटो का काम सेकंदो में. कसं तर पाय, तीनची कसोटी कशी होती? ज्या संख्येच्या अंकांची बेरीज तीनच्या पटीत असेल, ज्या संख्येच्या अंकांची बेरीज तीनच्या पटीत असेल तर त्या संख्येला तीनने पूर्ण भाग जात होता आणि जातो, बरोबर आहे का? मग आता बा नऊची कसोटी काय आहे? नऊची कसोटी काय बाळा, की ज्या संख्येच्या अंकांची बेरीज ही नऊच्या पटीत असेल, अंकांची बेरीज संख्येच्या अंकांची बेरीज नऊच्या पटीत असेल तर त्या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो. बाळांनो काय, संख्यांच्या अंकांची बेरीज, संख्यांच्या अंकांची बेरीज नऊच्या पटीत असेल तर त्या संख्येला नऊने भाग जातो बाळा. संख्यांच्या अंकांची बेरीज, संख्यांच्या अंकांची बेरीज नऊच्या पटीत, नऊच्या पटीत असेल तर बाळांनो त्या संख्येला नऊने भाग जातो. भाऊ समजलं का? तीनची कसोटी तशी तशीच नऊची आहे भाऊ. हे पाय मग आता सहा सात आणि तीन, आता पाय बरं याला नऊने भाग जातो का? सहा आणि तीन, सॉरी सहा आणि सात तेरा, तेरा आणि तीन सोळा, नऊच्या पटीत आहे का रे सोळा? नाही ना, म्हणजे याला नऊने भाग जाणार नाही भाऊ.
मग बघ याला भाग जाणार नाही, कौन नाही जाणार, ही नऊच्या पटीत नाही आहे. ठीक आहे बाळा, याची बेरीज किती आली? सोळा आली. समजा आता इथे दोन घेतले, मग आता पाय बरं आता जाईल का? यस जातो ना भाऊ. सहा सात तेरा, तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि दोन अठरा, नऊच्या पटीत आहे. म्हणजेच बघा नवा साता त्रेसष्ट, किती राहिले खाली? चार. नऊ चोक छत्तीस, नऊ चोक छत्तीस, त्रेचाळीस म्हणून छत्तीस गेले रे दाद्या, किती राहिले? सात. नऊ आठे बहात्तर, नऊ आठे बहात्तर. समजलं बाळांनो? ओके. आता बघा बरं याला नऊने भाग जातो का? बघा बरं, पहा बरं, नऊ सहा पंधरा, पंधरा आणि पाच, पंधरा आणि पाच वीस, वीस आणि चार चोवीस, नऊच्या पटीत आहे का रे भाऊ चोवीस? नाही आहे, म्हणजे याला भाग जाणार आहे का नऊने? नाही. मग आता बघ, आता बघ बरं आता जाईल का? यस, त्याची बेरीज येते सत्तावीस. आता चोवीस आणि तीन सत्तावीस होईल. नऊ सहा पंधरा, पंधरा आणि पाच वीस, वीस आणि चार चोवीस, चोवीस तीन सत्तावीस. बाळा नऊने भाग जाणार बाळा. आता नऊ एक नऊ, लहान अंक इथं शून्य भाऊ. मग इथं आता हे दोन अंकाचा विचार करता, नवा साता त्रेसष्ट, किती राहिले? दोन. नऊ दोन्ही अठरा, बाळा चोवीसमधून अठरा गेले, सहा राहिले रे बादा, बाळा सहा राहिले. नवा साता त्रेसष्ट. क्लिअर बाळांनो, समजलं असेल तुम्हाला हे? ओके ना? आता बघा समोरचं, पहा बाळांनो, आता याला नऊने भाग जातो का? बाळा कसं ओळखायचं? या अंकांची बेरीज करायची ती नऊच्या पटीत आहे का पाहायची. सहा आणि आठ चौदा, चौदा चार, चौदा आणि शून्य चौदा, चौदा आणि चार अठरा, अठरा नऊ सत्तावीस, सत्तावीस बाळा नऊच्या पटीत आहे, म्हणजे याला नऊने भाग जाणार आहे बाळा. नवा साता त्रेसष्ट, किती राहिले खाली? पाच. नवा पाचे पंचेचाळीस, किती राहिले खाली? पाच राहिले. नऊ सक चोपन्न, नऊ एक नऊ. ओके बाळांनो, तुम्हाला नऊची कसोटी पण क्लिअर झाली असेल, चालेल. तर बाळांनो तुम्ही पूर्ण व्हिडिओ वॉच करताय, परंतु तुम्ही एकदा चॅनलला एकदा सबस्क्राईब करून टाका ना बाळा. नवीन चॅनल आहे बघा, तुम्ही तुमच्यामुळं ग्रो होणार आहे आपलं चॅनल, ठीक आहे. तर एकदा चॅनलला एकदा सबस्क्राईब करा तेवढं प्लीज. हे बघा बाळांनो, दहाची कसोटी काय बघा, दहाची कसोटी भाऊ अतिशय सोपं आहे. दहाची कसोटी भाऊ अतिशय सोपी आहे. ज्या संख्येच्या शेवटून शून्य असेल त्या संख्येला दहाने भाग जातो भाऊ. संख्येच्या शेवटून हे पाय, ज्या कोणतीही संख्या असो शेवटून जर शून्य असेल ना त्या संख्येला दहाने भाग जातो. आता एक हजार ऐंशी याला दहाने भाग जाईल का नाही? जातो ना भाऊ. शून्य शून्य कॅन्सल, इथे येणार एकशे आठ. शेवटून फक्त शून्य पाहिजे, शेवटून शून्य असेल तर त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जाणार आहे भाऊ.
पाय बरं जाईल का भाग? हो जाईल. शेवटून शून्य ना बाळा, शून्य शून्य कॅन्सल, अडुसष्ट शून्य आठ. ओके बाळा, आता बघ बरं जाईल का? नाही जाणार. काहून नाही जाणार? दहाने पूर्ण भाग, शेवटून शून्य नाही ना. आता बघा बरं, आता जाईल का? यस जाणार बाळा, शून्य शून्य कॅन्सल, मग इथं काय येणार बाळा? सत्तर एकाहत्तर. ओके बाळांनो, तुम्हाला दहापर्यंत विभाज्यतेच्या कसोट्या समजलं असेल बघा. ठीक आहे, तर आता याच्यानंतरचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. धन्यवाद.